माझा नवरा वाघ होता, मी त्याची वाघीण आहे. शरद मोहोळच्या पत्नीची पहिली प्रतिक्रिया. पुण्यातील कुख्यात गुंड शरद मोहोळ याची भरदिवसा गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. कोथरूडमधील सुतारदरा परिसरात त्याला मुन्ना पोळेकर याने ट्रॅप लावत आपल्या साथीदारांसह मोहोळला संपवलं. या प्रकरणात पोलिसांनी आठ आरोपींना अटक केली आहे. पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अशातच शरद मोहोळ याची पत्नी स्वाती मोहोळ यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. माझा सरकार आणि प्रशासनावर विश्वास आहे. माझे पती हिंदुत्ववादाचं काम करत होते म्हणून ही घटना झाली आहे. ज्यांना वाटत आहे की त्यांचं असं करून मी खचून जाईल, त्यांना माझं एकच सांगणं आहे, मी हिंदुत्ववाद्याची बायको आहे. माझा नवरा वाघ होता आणि मी त्याची वाघीण आहे. हिंदुत्ववादासाठी जोपर्यंत मरण येत नाही तोपर्यंत लढणार असल्याचं स्वाती मोहोळ यांनी म्हटलंय. भाजप आमदार नितेश राणे यांनी स्वाती मोहोळ यांची राहत्या घरी जात भेट घेतली. स्वाती मोहोळ या भाजपच्या महिला पदाधिकारी आहेत. दोन हजार बावीस साली स्वाती मोहोळ यांनी कोथरूडचे आमदार चंद्रकांत पाटील, माजी महापौर मुरलीधर मोहोळ आणि भाजप नेते जगदीश मुळीक यांच्या उपस्थितीत प्रवेश केला होता. स्वाती मोहोळ यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत न्याय देण्याची मागणी केली.